माझा विक्रमसिंह घाटगेंच्या गटावरती माझा विश्वास. ते निष्ठावंताला किंमत नसते. कागल तालुक्यातले जे तमाम माझ्यासारखे जे नाराज झालेले होते, काही लोक उभारले नसतील, त्यांचंही प्रतिनिधित्व करते की बाबा कार्यकर्ता जर म्हणजे रिणांगणात उतरला तर तो कुठंपर्यंत जाऊ शकतो, त्याचं एक उदाहरण मी ठरेन असं मला खात्री वाटते. माझी लढाई आहे ती कार्यकर्त्यांच्या बरोबरची लढाई आहे की नेत्याने एवढं सगळं आणल्यानंतर आपलं कागल इतकं सुफलाम सुफलाम व्हायला पाहिजे होतं, त्या पद्धतीचं मला वाटत नाही.
कागल नगर परिषदेसाठी अपक्ष उमेदवार संजय घाटगे सर आपल्यासोबत उपस्थित आहेत. आज आपण त्यांची थोडा संवाद साधून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. सर, आता पाहायला गेलं तर बरेच जण युती आघाड्यामार्फत उभे आहेत, पण आपण ह्या ज्येष्ठ वयामध्ये आपण एक अपक्ष माणूस म्हणून इकडे उमेदवार म्हणून उभे आहात, काय प्रतिसाद द्याल आपण?
पहिल्यांदा मी दुरुस्ती करतो, राजकारणाला वय नसतंय, मी काही ज्येष्ठ नाही आहे.
हम्म.
ज्येष्ठ दिसत असलो तर मी तरुणच आहे.
हम्म.
माझं म्हणणं आहे की वयाच्या विसाव्या वर्षापासून मी या राजकारणात आहे. कॉलेज जीवनापासून मी वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या इलेक्शन निवडणूक मी लढत या ठिकाणी आलेलो आहे. जय पराजय हे मला माहिती आहे, परंतु एखाद्या कार्यकर्त्यांना मनात आणल्यानंतर ती लढाई लढली पाहिजे असं शिवरायांचं जे हे आहे आणि शाहू महाराजांच्या, शिवरायांच्या आणि आमचे नेते विक्रमसिंह घाटगे यांच्या विचारांना मी या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातोय आणि याच्या परिणामाची सगळी मला माहिती आहे, खात्री आहे. या प्रत्येक प्रभागामधले, या आमच्या प्रभागामधले प्रत्येक घरामध्ये या चाळीस वर्षात मी पाच ते सहा वेळा जाऊन आलेलो आहे. संजय घाटगे कोण आहे, मला टोपण नाव म्हणून संजू ओळखतात, संजू कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे मला काही अडचण वाटत नाही.
तरी आपल्या मनात कधी विचार आला नाही की कुठल्या पक्षाच्या आधारावरती आपण ही निवडणूक लढवूया?
काय नाही, माझा विक्रमसिंह घाटगेंच्या गटावरती माझा विश्वास. मला वाटत होतं एक ना एक दिवस मला ती उमेदवारी कुठे ना कुठे तरी देतील आणि मी त्यांचं प्रतिनिधित्व करेन. परंतु आता मी अशा उंबरठ्यावर आहे की आज माझी तब्येत चांगली आहे, मी सगळे फिरू शकतो, परंतु उद्याचं कोणी केले म्हणून मी या अपक्ष म्हणून मी रिंगणात उतरलो.
या राजकारणाच्या रिंगणामध्ये आपल्याला प्रेरणास्थान किंवा मार्गदर्शक हे व्यक्तिमत्व कोण सांगाल?
माझे आई वडील, त्यानंतर विक्रमसिंह घाटगे.
हम्म. अजून काय सांगताय?
आणि काय छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाने दिलेला हक्क आणि या कागलच्या राजकीय विद्यापीठामध्ये सर्व जे जेवढे जेवढे शामराव भिवाजी पाटील म्हणा, सदाशिवराव मंडलिक असतील, आमचे नेते असतील, उदाहरणार्थ घ्या समरजित घाटगे पण आहेत, मुश्रीफ साहेब पण आहेत, सगळे संजय बाबा आहेत आणि पाटील बंधू पण आहेत. सगळ्यांचे विचार घेऊन आम्ही त्या सगळ्यांचं रसायन घेऊन मी या ठिकाणी केलो की सगळ्यांच्या मध्ये एक प्रकारचे गुण आहेत आणि ते सगळे गुण मी माझ्या अंगात आहेत.
एक सर्वसामान्य व्यक्तीपासून ते आता हा राजकारणाचा प्रवास आपण कसा थोडक्यात स्पष्टीकरण कराल?
थोडक्यात म्हणजे निष्ठावंताला किंमत नसते हे मी आता या ठिकाणी बघितलं. आम्ही कार्यकर्ते एका गटाचं काम घेऊन किंवा त्याचं बॅनर घेऊन आम्ही घरोघरी जातो, परंतु ज्या वेळेला त्या सामान्य कार्यकर्त्यावर वेळ येते त्यावेळेला सगळे नेते मंडळी असतील ते पिचे मूड करतात. हे सगळ्यात दुर्भाग्य आहे. मी प्रतिनिधित्व पण या लोकांचं करतोय. कागल तालुक्यातले जे तमाम माझ्यासारखे जे नाराज झालेले होते, काही लोक उभारले नसतील, त्यांचंही प्रतिनिधित्व करतोय की बाबा कार्यकर्ता जर म्हणजे रिणांगणात उतरला तर तो कुठंपर्यंत जाऊ शकतो, याचं एक उदाहरण मी ठरेन असं मला खात्री वाटते.
काय काय विकास कामाचा अजेंडा आपण या मतदारांना देऊ इच्छिता?
तसं बघायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर असेल तर मी म्हणजे अगदी खात्रीनं सांगतो, मी अपक्ष मी कुणाला हे करत नाही, परंतु या कागल तालुक्याचा विकास हा इतर म्हणजे तालुक्यापेक्षा भरपूर झालेला आहे. कारण हे म्हणजे राजकीय विद्यापीठ आहे, इथं सगळ्यांना लाल दिव्याच्या गाड्या लागतात. मग ते मुश्रीफ साहेब असतील, मंडलिक साहेब असतील, विक्रमसिंह घाटगे असतील किंवा मग दरम्यानच्या काळात आमचे समरजित दादा पण म्हाडाच्या ह्याच्यावर होते आणि कारखाने आणि वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून जे ते प्रत्येकाच्या परीनं काम करते. परंतु माझी लढाई आहे ती कार्यकर्त्यांच्या बरोबरची लढाई आहे की नेत्याने एवढं सगळं आणल्यानंतर आपलं कागल इतकं सुफलाम सुफलाम व्हायला पाहिजे होतं, त्या पद्धतीचं मला वाटत नाही. उदाहरण घ्यायला गेलं तर रस्ते असतील, गटरे असतील. मी तुम्हाला सांगतो, मी बारामतीला साहेब म्हणजे आता बोलत नाही म्हणजे तुम्हाला नाही वाटत की नामदार साहेब म्हणायचे की बारामतीसारखा हा विकास होता झाला असता, परंतु कार्यकर्त्यांनी यामध्ये जे काही केलं म्हणावं तसं लक्ष न घातल्यामुळं हा विकास दिसत नाही, फक्त निधी आणलेला दिसतो.
विकास तरी समजा आता आपली आपण निवडून आला तर अजून काय काय आपण विकास कामं करू इच्छिता इथे?
काय नाही, भ्रष्टाचार मुक्त काम करू, जो निधी ज्याच्यासाठी आला तसं करू.
हम्म.
आणि रस्ते म्हणा, गटरी म्हणा, याच्यासाठी टेक्नॉलॉजीचा वापर करायला पाहिजे. आपण म्हणतो म्हणून असा रस्ता वळवून चालणार नाही, आपण म्हणतो म्हणून गटरी अशा करता कामा नये, ज्याचा निचरा होईल. निसर्गाची देणगी आहे. आमच्याकडे दोन तळे आहेत, एक पाझर तलाव आहे, एक जशीराव तलाव आहे. त्याचे पाणी प्रदूषित व्हायला नको पाहिजे. जी काही म्हणजे निसर्गाने दिलेली तिकडे वनराई आहे, त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं म्हणजे अतिक्रमण होऊ नये. मला सांगा, शेवट माणूस म्हणजे पाणी म्हणजे अन्न वस्त्र निवारा, तसं पाणी आणि निसर्ग सुद्धा हा घटक आहे आणि निसर्गाशी खेळू नये असं मला वाटतं.
आपण आता आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की स्वर्गीय विक्रमसिंह घाटगेंना आपण आपले मार्गदर्शक मानता, तर तुमच्या आणि त्यांची जी नाळ जोडलेली होती ती आपण काय सांगाल, कसं वाटत?
मी खरं सांगू तुम्हाला, जर मी राजेंचं ऐकलं नसतो तर माझी आता म्हणजे भिंतीवरच माझे फोटो असतं. कारण काय, मला राजेने सांगितलं की संजू, पाच वर्षाचं हे राजकारण असतं, पाच वर्षानंतर तू काय करणार? कारण मी मध्ये नोकरी सोडायला उतर म्हणजे हे केलं. मला वाटतं ते दरम्यान असं पंच्याऐंशी नव्वदच्या दरम्यान राजे आमच्या घरी आलते आणि मी त्यावेळेला म्हटलं की राजे मी उभारायचं आहे. तर यातनं एक संदेश सांगतो, तरुण म्हणजे होतकरू जे नगरसेवक होणार आहेत किंवा नेते होणार आहेत, की आपण पहिला कुटुंबाचं बघावं आणि मग तुम्ही जनतेचं बघावं. मी माझ्या कुटुंबाचं सगळं बघितले आणि आता मी जनतेच्या मध्ये समाजामध्ये मी काम करायला निघालोय.
ठीक आहे, मग तुम्ही आता बाकीचे आपल्या वार्डातले कार्यकर्ते आहेत त्यांना एक काय संदेश द्याल तुमच्या?
काय नाही, गटाशी एकनिष्ठ राहावं. आज ना उद्या तुम्हाला निश्चितपणानं ज्ञान मिळेल. राजकारण एक दिवसाचा विषय नसतो, समाजकारण सुद्धा एक दिवसाचा विषय नसतो, किंवा डिजिटल पोस्टर लावलं म्हणजे आपण मोठा नेता होतोय असंही नसतं. तर तुम्ही काम करत राहा, जनता तुम्हाला निवडते आणि जनतेच्या मनात जर तुम्ही पोस्टर झालात तर निश्चितपणानं तुम्हाला कोणीही हरू शकत नाही, एवढा मला ठाम विश्वास आहे.
ठीक आहे.